स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातल्या शहापूर येथील विजय कुंडलकर या नराधम शिक्षकानं एका 12 वर्षाच्या मुलीवर अत्याचार केला. याच्या निषेधार्थ आज शिवसेना महिला आघाडीच्या वतीनं शहापूर पोलिसांना अप्पर पोलीस अधीक्षक आणि बार असोसिएशन यांना निवेदन देण्यात आलं. इचलकरंजी शहरालगत असलेल्या शहापूर इथं म्हाडा कॉलनीत एका 12 वर्षाची मुलगी आपल्या परिवारासह राहायला आहे. त्यांच्या घराशेजारी राहणाऱ्या एका नामांकित शाळेतला शिक्षक विजय कुंडलकर या नराधम शिक्षकानं त्या मुलीच्या घरात कुणीही नसल्याचा फायदा घेत तिच्यावर अत्याचार केला आणि ही गोष्ट कुणाला जर सांगितली तर तुझ्या आईवडिलांना ठार मारीन अशी धमकी दिली होती. त्या मुलीनं धाडस दाखवून झालेला सर्व प्रकार आपल्या आईवडिलांना सांगितला. तिच्या आईवडिलांनी या नराधम शिक्षकाविरोधात शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला. याची दखल घेऊन शिवसेना महिला आघाडीच्या वतीनं नराधम शिक्षकावर कठोर कारवाई करण्यात यावी या मागणीसाठी आज पोलीस ठाण्यात निवेदन देण्यात आलं. तसंच या शिक्षकाला आमच्या स्वाधीन करा, आम्ही त्याला शिक्षा देतो असंही सांगण्यात आलं. त्याचबरोबर अप्पर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे पाटील यांना सुद्धा निवेदन देण्यात आलं आणि शहरातल्या बार असोसिएशनला सुद्धा या नराधमाचं कुणीही वकीलपत्र घेऊ नये अशी विनंती करण्यात आली. यावेळी शिवसेना महिला आघाडीच्या वैशालीताई डोंगरे, मीना भिसे, सोनाली आडेकर, ज्योत्स्ना भिसे, स्वाती कांबळे, शकुंतला पाटील, चित्रा दुधाणे, सुरेखा भांडवेकर, योगिता डोमणे, शोभा नागराळे, सीमा तिवारी, सरोजा यादव, संगीता यादव, सीनू सैनिक, ज्ञानंती सिंग यांच्यासह शिवसेना महिला आघाडीच्या महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या.
जय महाराष्ट्र. इचलकरंजीमध्ये अतिशय एकदा क्रूर घटना घडलेली आहे, जे 13 वर्षाच्या मुलीवर एक शिक्षकाने भयानक अत्याचार केलेला आहे आणि हा शिक्षक कुठल्या शाळेचा आहे हे आम्हाला अजूनपर्यंत कळालं नाही. याची चौकशी व्हावं, त्या शाळेत अजून कितल्या मुलीवर तो अत्याचार केला आहे काय हे आम्हाला कळावं. आणि आम्ही ह्या शिवसेना महिला आघाडीकडून ह्या सगळ्यांची मागणी आहे की त्या माणसाला भर चौकात फाशीची शिक्षा द्यावं, एवढं आमच्या शिवसेना महिला आघाडीकडून मागणी आहे.